नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी राजेश गजमल, ॲडव्हान्स पेस्टिसाईड जिल्हा प्रतिनिधी, परभणी. तर आज आपण साळेगाव येथील शेतकरी, भाऊ, आपलं नाव सांगा.
महादेव उद्धवराव गायके, राहणार साळेगाव. माझा मोबाईल नंबर 9673596270.
आपल्याकडे हळद किती एकर आहे?
2 एकर माझ्याकडे हळद आहे. 1 एकरला मी C-BON वापरलेला आहे.
तर काय फरक दिसला एका एकरमध्ये?
याच्या हळदीमध्ये लय क्वालिटीमध्ये आलेली आहे. हळदीचे पानाची रुंदी भरपूर वाढलेली आहे आणि फुटवे बी करायला त्यांना चांगला, जमीन अशी भुसभुशीत झालेली आहे.
फुटवा चांगला झाला. जमीन भुसभुशीत झाली आणि जिथं नाही वापरलं त्या ठिकाणी?
तिथं 1 एकरला मी वापरलेलं नाही.
आपण बघू शकतो शेतकरी मित्रांनो, ज्या ठिकाणी यांनी C-BON नाही वापरलं त्या ठिकाणी या ठिकाणी सिबॉनचा वापर केलेला नाही, बरोबर ना?
बरोबर आहे. हा.
एक एकरला वापर केला आणि एक एकरला वापर नाही केला.
एकरला
तर हा न वापर केलेला प्लॉट आणि वापर केलेला प्लॉट हे दोन्ही तुम्हाला प्रत्यक्ष या व्हिडिओमध्ये दिसतील. तर निश्चितच शेतकरी बंधूंनो, आपण सुद्धा, तुमचे काय म्हणणं आहे सिबॉनबद्दल?
C-BON चांगल्या शेतकऱ्यांना वापरायला पाहिजे.
वापरायला पाहिजे.
खूप चांगलं औषध आहे.
बरोबर आहे. तर निश्चित शेतकरी मित्रांनो, आपण पण आपल्या हळदीला निश्चित सिबॉनचा वापर करावा. धन्यवाद.